नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसजसे कोरेगाव हिंदकेसरी मैदान तोंडावरती येत आहे तसतसे आपल्यापैकी सर्वांनाच आपल्या आवडत्या नंदींचे पैरे जाणून घेण्याची उत्सुकता लागली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत ज्या नंदीने खूप कमी वेळेमध्ये आपल्या वेगाच्या जोरावरती संबंध महाराष्ट्राला वेड लावून सोडले आहे अशा छत्रपती संभाजीनगरच्या लखनच्या पायऱ्याबद्दल. तर मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्याच लाडक्या छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा पायरा हा देवाबाईसोबत फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, हीच ती जोडी आहे जिने फलटण मैदानामध्ये आपल्या वेगाच्या जोरावरती मोठा लक्षा व छोटा लक्षा या जोडीची आठवण करून दिली होती. तर मित्रांनो, ही जोडी पुन्हा एकदा कोरेगाव हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच लखन व देवाबाई या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात देखील धुमाकूळ घालतील यात काही शंकाच नाही. कारण ज्याप्रमाणे लखन व देवाबाई या नंदींना स्पीड पाहायला मिळतो ते पाहता नक्कीच या जोडीचे भविष्य खूप सुंदर असणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.